धनगर आणि धनगड जे पण धनगरचं धनगड झालंय, रचड झालंय, रचड झालंय, पण हे कसं झालंय ह्याच्यासाठी आम्ही पूर्ण राज्यामध्ये सर्च केलं.
हं. हं.
तहसीलदार म्हणतोय दाखला दिला नाही, प्रांत म्हणतोय दाखला दिला नाही, तिकडं जात पडताळणी समिती म्हणते दाखला दिला नाही, कलेक्टर म्हणतोय धनगडांची नोंद आहे.
हं. हं.
म्हणलं हेच काहीतरी गेम दिसते.
हं.
मग परत आम्ही आदिवासी विकासमधून माहिती काढली तर त्यांनी सांगितले 52,000 धनगड राज्यात आहेत, ते असेच फेक. मग पडळकरवाडीत पण 4 धनगड आहेत असं त्या रेकॉर्डला आलं.
हं.
आणि मग त्याच्यावरती सर्च करून आम्ही आंदोलन तयार केलं आणि मग परत आम्ही भूमिका मांडायचो. 32 सभा घेतल्या आम्ही हेलिकॉप्टरने 2018 साली.
हं.
सगळीकडे आपण पोचणं शक्य होतं आहे, मग आपण एक पिक्चर काढू म्हटलं, आपल्याला जी काय मांडायचं ते पिक्चरमध्ये मांडू.
हं.
आणि मग आम्ही महाबळेश्वरला 3 दिवस थांबलो.
हं.
सगळा पिक्चर काय आहे ती स्टोरी आम्ही लिहिली आणि मला वाटतं एकदम कमी वेळात तयार केलेला पिक्चर आहे. 45 दिवसात पिक्चर तयार करून शूट करून तो प्रदर्शित पण झाला.
डायरेक्टर उत्तमराव जानकर होते.
हां, ते होते, मी होतो आणि मग ते बाकीची टीम सगळी होती.
हां. आणि तुमचं गाणं पण पाहिलं, फार रोमॅन्टिक गाणं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ऍक्टिंग आणि डान्स पण केला. किती वेळ लागलं शिकायला हे डान्स वगैरे?
नाही नाही, शिकायला काय लागते त्या
म्हणजे ऍक्टिंग आली बरोबर?
तिथंच तिथंच रिहर्सल करून एक तासभर अगोदर.